शेतकरी बंधूंनो नमस्कार. शेतकरी बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण मक्याची शेती करणाऱ्या बागायतदाराकडे आलो आहे आणि असा मक्याचा प्लॉट आणला आहे त्यांनी की अगदी प्रतिकूल परिस्थितीत पूर्ण पावसाने महाराष्ट्र झोडपलेला आहे आणि कुठल्याच पिकाची मुळी चालवून दिली नाही, तरीसुद्धा त्यांनी असा कुठला वाण निवडलेला होता की तो वाण सध्या एकदम चांगल्या पद्धतीनं आला आहे. तर असे शेतकरी आहेत गिरवी या गावामध्ये, त्यांचा आपण या ठिकाणी इंटरव्ह्यू घेणार आहे. आणि हा वाण जो आहे त्या कंपनीचे मॅनेजर आहेत, त्यांचा पण थोडा असा एक आपण एक 2 मिनिटाचा इंटरव्ह्यू घेणार आहे. टेक्निकली बाब ते सांगतील आणि नियोजन कसं केलं आहे ते आमचे शेतकरी सांगतील गिरवी गावचे. सर नमस्कार.
नमस्कार.
तर तुमची ओळख करून द्या पहिल्यांदा.
माझं नाव रामलिंग पांडुरंग बेलपत्रे, राहणार गिरवी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. माझा मोबाईल नंबर आहे 9975123619.
आता ह्या वर्षी सगळीकडं मकाला पाऊस जास्त असल्यामुळं मकाला कणसं येण्याऐवजी अक्षरशः ती अशी फॉस कणसं, म्हणजे त्याला आपण काय म्हणूया की नुसतं पाहायला आलं, कणसं आली नाही. तुम्ही काय केलं, बऱ्याच दिवसापासून शेती करताय, प्रगतशील शेती आहे आणि इतर कुठल्या पिकाकडं न जाता नगदी पीक म्हणून मका या पिकाकडे ओळखले जाते, याची ओळख आहे मक्याची. तर या मक्याची लागवड करत असताना वाणाची निवड करत असताना वाण कुठला निवडला त्या संदर्भात थोडक्यात सांगा जरा.
आता मी ह्याची जर मशागत एक नांगरट, दोन फन्नी आणि आपल्या ट्रॅक्टरच्या सहाय्यानं मी पेरणी केली. परंतु मी बियाणं निवडलं हे म्हणजे कावेरी बियाणं निवडलं. कावेरी बियाण्यामध्ये एक हे आहे की ह्याचा उतार जास्त पडतो आणि आपले जे आळीचा आहे, आज आळीचा प्रादुर्भाव ह्याच्यावर जास्त होत नाही. एक आळीचा हात घेतला तर पुन्हा काय ह्याच्यावर आळी येऊ शकत नाही. आणि असे म्हणजे मशागत करून मी एक आपले गावातलेच आपले विनोद सर आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्याकडून मी कावेरी बियाणं खरेदी केलं.
तर एकंदरीत रामलिंग काका म्हणून तुमच्या या गिरवी गावामध्ये ओळख आहे. आपल्या गावामध्ये पूर्ण ऊसाचा पट्टा आहे. तुमच्या जमिनीतून ह्या ऊसाला बगल फटा देऊन तुम्ही मका हे पीक निवडलं आणि कावेरीचा 8333 हा वाण निवडला. या सगळ्या गोष्टी करत असताना ज्यावेळेस आपण वाण निवडतो आणि आपल्या शेतात बियाणं पेरतो तर एकंदरीत त्याचं जर उत्पादन चांगलं निघत असलं तरच आपल्याला त्याचा फायदा होतो. याला अनुसरून तुम्ही याला सुरुवातीपासून खत नियोजन कसं केलं ते थोडक्यात सांगा जरा.
खत नियोजन असं केलं की पेरणीच्या वेळेस एक 10-26चं एक बॅग वापरली आणि नंतर एक आळीचा हात घेऊन नंतर एक एरिया मारला, एरियाचा एक पोत्याचा डोस दिला आणि आपले जे तण नियोजन आहे त्याच्यावर एक टिंजरचा हात मारलेला आहे, त्याच्यावर फवारणी घेऊन आणि नंतर पुन्हा एक दोन शेवटचा डोस म्हणून म्हणजे आता मक्यानं तुरा टाकल्यानंतर एक कणीस मोठं होण्यासाठी म्हणून एक आपले मका पेशल म्हणून एक नवीन आलेला आहे ते आणि युरिया हे वापरलेलं आहे.
उत्पादनाचा विषय येतो त्यावेळेस तुम्हाला किती क्विंटलपर्यंत मक्काचं ॲव्हरेजचं तुम्हाला अनुभव आहे ते पहिल्यांदा सांगा जरा, पूर्वीचा.
आता पूर्वीचा अनुभव म्हणजे असा होता की मका करायची, किती निघले 12 क्विंटल निघले, किती निघले 9 क्विंटल निघले, 7 क्विंटल निघले, असा होता. पण आता ह्या कावेरीवरनं माझा एक अंदाज वाटतो की बाबा मी 70 ते 75 क्विंटल मला ह्या 2 एकर क्षेत्र आहे माझं, 2 एकरामध्ये 70 ते 75 क्विंटल मला मकाचा ॲव्हरेज बसेल असा मी एक अंदाज काढतो बा.
तर बघा शेतकरी मित्रांनो, छोटंसं गाव आहे इंदापूर तालुक्यातील गिरवी आणि त्या ठिकाणी प्रत्येक कंपन्या बाजारात येत असतात. त्याचं ज्यावेळेस बियाणं ते निवडतात, बियाणाचा प्लॉट निवडतात आणि बियाणं निर्माण करतात, त्यावेळेस बियाणं निर्माण करून जे डिस्ट्रीब्युटर्स आहेत त्यांच्या ताब्यात देतात आणि तिथून पुढे शेतकरी संपूर्ण वाऱ्यावर सोडला जातो. त्याला किती उत्पादन निघतं याच्याशी कंपन्यांना काय घेणं देणं नसतं, पण ग्राउंड लेवलवर काम करणारी कंपनी आहे, आपल्याला याची काय जाहिरात करायची नाही, परंतु जे दिसतंय ते समोर सत्य आहे. शेवटपर्यंत याला मक्याची कुठंच जागा शिल्लक नाही, संपूर्ण मका या बुरकणला बसलेली आहे. तर एकंदरीत तुम्ही आता या शेतकऱ्याच्या बांधावर आलाय आणि या ठिकाणी तुम्ही एक चर्चासत्र ठेवलं, आमच्या गावात शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं. तर एकंदरीत टेक्निकली बाब म्हणून तुम्ही या मका तुमचा जो बियाणं आहे त्याच्या संदर्भात थोडक्यात सांगा जरा.
कावेरी सीड्स लिमिटेड ही गेल्या 48 वर्षापासून भारतात काम करणारी भारतीय कंपनी आहे. आज जसं आपण कावेरी 8333 या व्हरायटीच्या प्रदर्शन प्लॉटवर आलो होतो, तर आत्ताच्या आजच्या परिस्थितीमध्ये हार्वेस्टिंग चालू असलेलं आणि 8-10 दिवस बाकी असताना बऱ्याचशा शेतकऱ्यांनी एकेका कणसाची जी दाणे आहेत आणि बुरकुंड आहेत, एक कंप्लीट कणसाचं वजन अंदाजे बघितलं तर ते 300-350 ग्रॅमच्या आसपास भरलं आणि दाणे काढल्यानंतर बुरकुंड भरलं 25 ते 30 ग्रॅमचं. ह्याचा आत्ताच्या परिस्थितीत असा अंदाज येतोय की 10% बुरकुंड आणि 90% दाणा, आणि सरासरी जर हे वाळल्यानंतर अजून यातनं मॉइश्चर लॉस होणार आहे थोडाफार, तर 200-250 ग्रामच्या आसपास एकेका कणसातल्या दाण्याचं वजन जे आहे ते भरलं जाईल असं बहुतांश शेतकऱ्यांचं मत पडलं. काल एक कार्यक्रम आम्ही इंदापूर बारामतीत केला, आजही इंदापूरमध्ये आहे. बहुतांश शेतकरी जे आहेत हे 200 ग्रॅमच्या आसपास एक एक सरासरी 200 ग्रॅम एका कणसाच्या दाण्याचं वजन पडेल हा शेतकऱ्यांचा अनुभव आहे.
टेक्निकली तुम्ही बाब सांगितली, सरासरी 200 ग्रॅमनं बुरखुंडाचं वजन किती येतं ते सांगितलं, मक्याचं वजन किती येतं ते सांगितलं.
बिलकुल.
एकंदरीत एकरी ॲव्हरेज सांगता येईल का आपल्याला?
एकरी जर टेक्निकल काउंट बघायचं, प्लांट पॉप्युलेशनच्या हिशोबाने बघायला गेलं तर 22 ते 24 हजार मक्याची झाडं ही हार्वेस्टिंगच्या टायमिंगला जर असतील आणि 200 ग्रॅम जर वजन असेल तर 45 ते 48 क्विंटल प्रति एकरच्या आसपास ही वाण जी आहे हे चांगल्या मशागतीनंतर आणि चांगल्या क्रॉप प्रॅक्टिसेसनंतर व्हरायटी उत्पादन द्यायला सक्षम वाण आहे, हा आम्हाला विश्वास आहे.
तर आता आम्ही बघितलं या ठिकाणी सर्वे जर केला तर हा रोग प्रतिकारक वाण आहे असं आम्हाला एकंदरीत दिसून येत आहे. तर याच्याविषयी तुम्ही थोडक्यात आम्हाला एक असा विषय सांगा की तुमची जी आता कंपनी आहे, ज्यावेळेस तुम्ही बियाण्याची प्लॉटची निवड करता त्यावेळेस कशा पद्धतीने प्रोसेस आहे?
ओव्हरऑल तुम्ही जे म्हणला उत्पन्न हा एक मक्याचं पहिलं प्राथमिकता असती, पण मक्याचं पीक घेताना उत्पन्नाव्यतिरिक्त अजून एक फायदा असतो तो म्हणजे चाऱ्याचा. आज जर तुम्ही प्लॉट बघितला तर 9-9.5 फुटाचा चारा आहे. आजच्या परिस्थितीमध्ये 100 दिवसाच्या आसपास हे 70-80% चारा हिरवा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पानावर कुठलंही कूस नाही आहे. तर जनावरं खाताना चारा चांगला लागतो, हिरवागार चारा आहे आणि 9-9.5 फुटाच्या आसपास हा चारा भरतोय. तर चांगलं नियोजन, चांगलं मूळ जे आहे बियाणातलं हे मेंटेन केल्यामुळेच कावेरीच्या अनेक अनेक व्हरायटी आहेत, 8333, 8322 किंवा सेलमॅक्स आहे, अशा वेगवेगळ्या व्हरायटीमधून हे चांगली क्वालिटीचं बियाणं शेतकऱ्यांना देण्याचा आमचा जो आहे तो उद्देश असतो.
बेणे प्रक्रिया हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे आणि बेण्यासाठी तुम्ही जो प्लॉट निवडता तो पण विषय महत्त्वाचा आहे. तर त्या संदर्भात तुम्ही कशी काळजी घेता?
चांगल्या पद्धतीने शेतकरी निवडणं, जे काही आपण हायब्रिड तयार करतो, चांगल्या क्वालिटीचे पेरेंट्स आणि चांगली प्रॅक्टिस, आणि त्याच्यानंतर जी फॅक्टरीमध्ये आल्यानंतर त्याचं जर्मिनेशन टेस्ट असतील, GOT trials असतील किंवा फिजिकल प्युरिटी ट्रायल्स असतील, ह्या सगळ्या केल्यामुळं आपल्या कावेरीच्या प्रत्येक वाणाच्या प्रत्येक बियाण्याची क्वालिटी जी आहे ती चांगल्या पद्धतीने मेंटेन केली जाते.
आता पूर्ण महाराष्ट्रात सगळीकडे जास्त पर्जन्यवृष्टी झाली आणि मका पीक तर जवळजवळ शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी कणसं झाली नाहीत अशी परिस्थिती दिसते एकंदरीत. या ठिकाणी सगळीकडे आपण बघतोय समान कणस आहेत, समान ताट आहे आणि चाऱ्याचं पण उत्तम या ठिकाणी इतका पाऊस असताना अजून हिरवा चारा आहे. तर एकंदरीत ज्यावेळेस दराचा विषय येतो तर दराच्या संदर्भात शेतकऱ्याला परवडेल असं एकरी उत्पादन अंदाजे सर्व मिळून किती होऊ शकते?
सरासरी चांगल्या प्रॅक्टिसेसमध्ये 40 क्विंटल पर एकरच्या हिशोबाने ह्याचं उत्पादन यायला कुठली हरकत नाही. दुसरा एक विषय शेतकऱ्यांच्या अनुभवातून असा आहे की ह्याचे जर दाणे आणि दाण्याचा कलर बघितला तर भगवा केशरी रंगाचा दाणा राहतो आणि मार्केटमध्ये 50-60 रुपये भाव जो आहे आपल्या कावेरीच्या व्हरायटीला जास्त मिळतो, असा शेतकऱ्यांचा एक अनुभव आहे.
तर बघा शेतकरी मित्रांनो, मला एकच सांगायचं आहे, रामलिंग काका जरा पुढे या इकडं. ही एक समान कणसं तुमच्या शेतात दिसत आहेत आता आणि वैरणीचा चारा आता पावसाळ्यात कमतरता आहे चाऱ्याची, अशा परिस्थितीत तुम्ही कसा प्रतिगुंठा कसा दिला हा चारा आणि कणसाचं नियोजन कसं केलं?
आता ही प्रति गुंठा मी 400 रुपये गुंठ्यानं हे वैरण दिलेले आहे आणि कणसं मोडून आपल्याला घेतलेले आहे, म्हणजे चाऱ्यासाठी म्हणून 400 रुपये गुंठा दिलेला आहे. हे आता वैरण आपलं जर समजा 1 एकर आता ही 40 गुंठा जर आपण धरलं तरी 4 चौक 16,000चं उत्पन्न आपल्याला ह्या चाऱ्यातून आपल्याला मिळणार आहे.
असं आपल्याला म्हणजे त्याचं हे झालेलं आहे. आणि आपला जे ही जी मका आहे ही आपली कावेरी ही आपल्याला उत्पन्नासाठी होणार आहे.
तर KMH 8333 कावेरी सीडचं बियाणं निवडलं आणि याला सौजन्य कोणाचं तरी असतंय. सौजन्य घेत असताना इथं एकंदरीत असं दिसतंय की तुम्ही आता मार्गदर्शन याला घेतलं या प्लॉटला, तर त्या संदर्भात थोडक्यात.
आता कसं झालं आहे की मार्गदर्शन मला गेल्या वर्षीच आपले सूरज सर आणि आपले ते त्रिशूल सर हे दोघंजण आले ते. गेल्या वर्षी माझ्याकडं कावेरी होती. माझ्या प्लॉटवर आल्यानंतर त्यांनी सांगितलं की आता पुढल्या वर्षी तुम्ही आमचं बियाणं वापरा आणि वापरून तुम्ही प्रयोग तरी करून बघा. पण शक्यतो पहिल्यापासून मी कावेरीच लावतो, पण त्यांनी यंदा मला एक प्रोत्साहन दिलं की तुम्ही आमचं बियाणं वापरा, म्हणजे KMH 8333 हे बियाणं तुम्ही वापरून बघा, तुम्हाला काय रिझल्ट मिळतो ते बघा. आणि प्रत्यक्षात मला अनुभव आलेला आहे आणि हा रिझल्ट बी मिळालेला आहे. आणि मला त्रिशूल सर आणि हे आपले सूरज सर ह्या दोघांनी 2 वेळा प्लॉटवर येऊन माहिती घेतली माझ्याकडून. तुम्ही प्लॉट आमचा तुमच्यात आम्ही कार्यक्रम घेणार आहे असं सांगितल्यानंतर मी विकलेला हे प्लॉट आहे, 2 दिवस मी थांबवला आणि त्यांनी माझ्याकडे कार्यक्रम घेतलेला आहे. आणि मला त्याच्यातून भरपूर असं मला एक अनुभव बी आलेला आहे आणि मला उत्पन्नसुद्धा मिळेल.
तर बघा, एकंदरीत तुम्हाला ज्यांनी अनुभव दिला किंवा ज्यांचं मार्गदर्शन घेतलं त्यांचंही तुम्ही सांगितलं, पण ज्यावेळेस फर्टिगेशन करत असतोय त्यावेळेस आपल्या गावात दोन कृषी केंद्र आहेत आणि ते विनोद माने सर आणि आपले क्षीरसागर बंधू एक, तर त्यांच्याविषयी थोडक्यात.
आता कसं आहे, ते दोन्ही बी दुकानदार आहेत. आता कसं होतं आहे की आता ते गौरी अग्रवाल आहेत, त्यांच्याकडे ही क्वालिटी नाही. आपल्याकडे हे जे विनोद सर आहेत, माने सर, त्यांच्याकडे ही क्वालिटी आहे. आणि ह्या सरांनी आपल्याला सूरज सरांनी जे मार्गदर्शन केलं, बाबा ह्यांच्याकडे क्वालिटी मिळते, त्यांनी दाखवल्यानंतर मी क्वालिटी तिथून आणली हे 8333 KMH आणि ह्याचा मी इथं उपयोग केलेला आहे, लावलेला आहे. आणि आता पुढल्या वर्षीसुद्धा मी हीच वाण 2 एकर करणार.
तर बघा शेतकरी मित्रांनो, रोगाला बळी न पडणारी व्हरायटी आहे आणि ज्यावेळेस आपण शेतात एखादं पीक करता तर आपल्याला परवडलं पाहिजे ह्या उद्देशाने शेतकरी पीक करतात. आता या ठिकाणी चारी बाजूनं नफा या शेतकऱ्याला झालेला आहे आणि हा नफा मिळवत असताना प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी याचं नियोजन चांगल्या उत्कृष्ट पद्धतीने केलेलं आहे. याला अंकुर कृषी सेवा केंद्र यांनी वेळोवेळा मार्गदर्शन केलं आहे. आता एक बाब आपली राहून गेलेली आहे. ज्यावेळेस आळीचा विषय येतो, मक्यावर आळी हा विषय कधीही नव्हता, पाठीमागचा अनुभव आहे. तर सर याविषयी थोडक्यात थोडंसं, मकावर आळी हा विषय आहे, अलीकडे याला झगडावं लागतंय लोकांना, शेतकऱ्यांना, तर काय?
गेल्या 4-5 वर्षापासून मक्यामध्ये जी येणारी आळी आहे, ज्याला आपण फॉल आर्मी वर्म म्हणतो, तर या आळीचं नियोजन करणं की थोडंसं किचकट बाब राहिलेली होती. पण इमामेक्टिन प्लस प्रोपेनोफॉस 600 ग्राम प्रति एकर याप्रमाणे जर या टेक्निकल अनेक कंपन्यांचे ब्रँड वेगवेगळे येतात, टेक्निकली इमामेक्टिन प्लस प्रोफेनोफ्लॉस किंवा प्रोफेनो प्लस सायपर किंवा क्लोरो प्लस सायपर किंवा डेलिगेट असेल ट्रेसर अशा पद्धतीची जी औषधं आहेत, ही जी औषधांची जर फवारणी तुऱ्याच्या अवस्थेमध्ये जर आपण केली, सुरुवातीच्या 25 ते 30 दिवसांच्या दरम्यान जर याची फवारणी केली आणि याच्यामध्ये झिंक आणि बोरांचा जर वापर केला तर फाल आर्मीवर्मचं चांगल्या पद्धतीचं नियोजन आणि दाणे भरण्याकरता लागणारी जी मायक्रोन्युट्रिएंटची कमतरता आहे ती भरून काढण्याकरता तो जो फवारणीचा स्प्रे आहे तो उपयोगाला येऊ शकतो.
तर बघा शेतकरी मित्रांनो, 5 ते 6 फुटाच्या आसपास हाईट आहे मकाची आणि एक समान कणसं आणण्यात तुम्ही यशस्वी झाला आहे. या सर्व गोष्टी करत असताना सर्वात शेवटी जाऊन तण नियंत्रण हे सर्वात महत्त्वाचं असतं. तर याच्यात आता तणाचा तुम्ही बरोबर परफेक्ट कार्यक्रम केला आहे, तर हे किती दिवसांनी साधारण तण नियंत्रण नियोजन कसं केलं?
तण नियंत्रण त्याला एक महिन्यानंतर केलं, कारण मका असे आपल्या गुडघे इतके आल्यानंतर त्याच्यावर तणनाशक म्हणजे आपलं टिंजर फवारलेलं आहे, त्याच्यात तण नियंत्रणात आलेलं आहे.
तर रामलिंग काका हे कष्टाळू शेतकरी आहेत आणि जर तुमची कष्टाची आणि जिद्द असेल तरच हे शक्य होत असतंय. तुमच्या जे काय तुम्ही या गिरवी गावामध्ये आपल्या हे कंपनी इथपर्यंत यायला तुम्ही असं पीक आणलंय आणि कंपनीने येऊन तुमचा सन्मान केला या ठिकाणी. आता हा टोपी दिसतोय, हा गमजा दिसतोय, बरोबर का? तर एखाद्या छोट्याशा गावात येऊन एखाद्या कंपनीनं अशा पद्धतीने शेतकऱ्याचा सन्मान केला, हे आमच्या गावचा आम्ही भाग्यच मानतो. एकंदरीत तुम्हाला सर्व शेतकऱ्यांना शेवटी सल्ला काय द्यायचा आहे?
मला सर्व शेतकऱ्यांना एकच सल्ला द्यायचा आहे की हे जे आपलं कावेरी KMH 8333 आहे हे सर्वांनी वापरावं. आणि एक मला सरांना बी विनंती, मी सरांना विनंती करतो की तुम्ही येऊन माझ्या शेतामध्ये एवढं सहकार्य केलं, इथं येऊन माझ्यात कार्यक्रम केला, ह्याबद्दल मी सगळ्यांचा आभार मानतो. आणि सर्व शेतकऱ्यांना एक सांगतो की त्यांनी ही कावेरी KMH 8333 ही संकरित मका बियाणे वापरावं अशी मी सगळ्यांना विनंती करतो शेतकऱ्यांना.
तर बघा शेतकरी मित्रांनो, अतिशय विस्तृत अशी माहिती कंपनीचे मॅनेजर आणि जे शेतकरी आहेत त्यांनी दिलेली आहे. तर या दोघांनाही धन्यवाद देतो पुढील वाटचालीस आणि या ठिकाणी मी थांबतो.